सन 2023ला निरोप देत नवीन वर्ष 2024 सुरू झाले, पण शुभेच्छा देताना आयुष्य बदलले. सन 2023 मध्ये भारतीय 73वा प्रजासत्ताक दिनाबरोबर स्वातंत्र्याचा अमृतमहोत्सव साजरा होत असताना संविधानिक लोकशाहीत अनेक उलथापालथ झाली. महागाई, बेरोजगारी, बेकारी, अंधश्रद्धा, जातीभेद, उद्योग पळवापळवी, शासकीय मालमत्ता विक्री, पुढारी नेत्यांची राजकीय मक्तेदारी आणि भारत देशाबरोबर भारतीय नागरिक कर्जबाजारी, भिकारी, शेतीमालाला रास्त भाव नाही, शिक्षणाला दर्जा नाही, नोकर भरती नाही, पदोन्नती नाही, आरक्षणाच्या मागणीत माणूस गुंतलाय, राजकीय पक्ष ईव्हीएमने तारले. भारतीय संविधानिक लोकशाहीतील 18 पगड जाती धर्मातील 140 कोटी नागरिक इथे उपाशी स्वस्थ झालाय. हा इतिहास सन 2023 मध्ये घडलाय. तरीही आम्ही नवीन वर्ष 2024चे स्वागत करतोय. वर्षाने आमचं वय वाढलं, नवे संकल्प, नवे धोरण, पुन्हा मागील वर्षाचा कित्ता गिरवायचा. 15 टक्क्यांना साध्य होतं, 85 टक्क्यांनी पिसायचं. याचं कारण आपण जागृत नाही. आपल्याला अजूनही वाटतंय छत्रपती शिवराय जन्मले पाहिजेत आणि त्यांनी रयतेचं राज्य आणलं पाहिजे. पण शेजारच्या घरात जन्मून म्हणजेच आपला मुलगा नागरिक क्रांतीसाठी लढायला नको, दुसऱ्याच्या मुलांनी लढलं पाहिजे, हे आता नवीन वर्षात समजायला हवं. नाहीतर उद्याची तुमची जन्माला घातलेली पिढी तुम्हाला विचारेल, उभा देश विकला जात असताना, महागाई बेरोजगारीत होरपळत असताना तुम्ही काय करीत होता? त्यामुळे पूर्वी ब्रिटिश सत्तेचे गुलाम होतो, आता राजकीय सत्तेचे गुलाम बनत आहोत. त्यामुळे वर्ष बदलतंय, माणसं बदलत नाहीत. किमान या नवीन वर्ष 2024 मध्ये लोकशाहीचे संविधान जागवूया, एकमेकातील हेवेदावे विसरून एक होऊया, ईव्हीएम हटवून मतपत्रिकावर मतदान करूया, एकमेकांना सहाय्य करून अखंड भारत देश एकतेचे प्रतीक असल्याचे सिद्ध करूया. हीच भारतीय संविधानिक लोकशाहीतील नागरिक म्हणून नववर्षाच्या शुभेच्छा ठरतील. आणि म्हणूनच भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारितेला अनुसरून Hirkani News परिवार संपादकीय संस्थापक अध्यक्ष कलाश्री डॉक्टर गणेश वाईकर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर, संचालिका डॉक्टर मीनाक्षी वाईकर यांच्या वतीनं नववर्षाच्या व भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. संपादक डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.